नमस्कार, आजची आपली विदर्भ स्टाईलची विदर्भातील अस्सल चवीची आणि विदर्भ स्पेशल अशी recipe आहे, जी की विदर्भात प्रत्येकाच्या घरात ही recipe अगदी आवडीने बनविली जाते. ती म्हणजे कढीगोळे. अप्रतिम लागतात, बघून तुमच्या लक्षात आले असेलच. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गोळ्याची तयारी करायची आहे. तर इथे गोळे बनवण्यासाठी मी एक वाटी चना डाळ घेतली आहे. जितकी चना डाळ घेतली आहे त्याच्या अर्धी आपल्याला तूर डाळ घ्यायची आहे आणि नंतर दोन चमचे म्हणजे तूर डाळीच्या अर्धी आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. जितकी चना डाळ त्याच्या अर्धी तूर डाळ घ्यायची आहे आणि तूर डाळीच्या अर्धी घ्यायची आहे मूग डाळ. आता या तिन्ही डाळी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाच ते सहा तास पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत. तर इथे मी या डाळी चार ते पाच तास भिजत ठेवल्या होत्या. आता या डाळीतलं पाणी काढून त्या चाळणीवर निथळत ठेवायच्या, म्हणजे सर्व पाणी निघून जाईल. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात बसेल तितकी डाळ घ्यायची, त्यात टाकायचं एक इंच अद्रक, पाच ते सहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ. आता हे वाटण पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी न घालता हे वाटण मिक्सरला छान फिरवून घेतलं आहे. दोन ते तीन वेळा छान फिरवून घ्यायचं. आता बाकीची जी उरलेली डाळ आहे त्यालाही आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पण आता आपल्याला यात काहीही टाकायचं नाही, कारण यात आपण टाकलेलं आहे. तर इथे ही संपूर्ण डाळ वाटून झाली आहे. आता या मिश्रणात घालायचं एक लहान चमचा बेसन, एक लहान चमचा धणे पावडर आणि एक ते दीड चमचा मी तिखट घालणार आहे, कारण हे जे गोळे आहेत ते झणझणीत खूप छान लागतात. नंतर अर्धा टीस्पून हळद टाकायची. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे, आता टाकायची गरज नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर, वाटताना पण आपण कोथिंबीर त्यात टाकू शकतो, परंतु अशी टेस्ट अजून छान लागते. किंचित हिंग घालायचा आणि आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं. तसं बघितलं तर फक्त चना डाळीचेच गोळे बनवले जातात, पण थोडी तूर आणि मूग डाळ जर आपण टाकली तर ते गोळे आतून पोकळ आणि चविष्ट होतात. तर हे आता छान मिक्स झालं आहे, त्याला बाजूला ठेवूया आणि कढीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक कप दही घेतला आहे. दही थोडं आंबट हवं म्हणजे कढी छान लागते. त्यात टाकायचं एक टेबलस्पून बेसन, जास्त बेसन घ्यायचं नाही. आता हे छान एकजीव होईपर्यंत फिरवून घ्यायचं. रवीच्या सहाय्याने किंवा तुम्ही मिक्सरमध्ये पण याला फिरवू शकता. दही आणि बेसन छान मिक्स व्हायला हवं. यावर थोडं पाणी घालायचं. आता इथे दही फेटून झालं आहे. यानंतर कढीसाठी आपल्याला लागणार आहे चार ते पाच लसूण पाकळ्या, अद्रक, एक तेजपान, याने कढी खूप चविष्ट होते. एक हिरवी मिरची, दोन सुक्या लाल मिरच्या. हिरवी मिरचीला असा मधून काप दिलेला आहे. सोबतच लागणार आहे मेथीचे दाणे, अगदी सहा ते सात दाणे घ्यायचे आहेत. एक टीस्पून अख्खा धणे, त्याला असं जाडसर कुटून घ्यायचं आहे. एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं आणि कोथिंबीर. आता कढी बनवायच्या आधी काय करायचं आहे, अद्रक आणि लसूण आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. तर इथे मी लसूण अद्रक कुटून घेतलं आहे. तर आता बनवूया कढी. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यात टाकायचं एक लहान चमचा तेल. खूप तेल टाकायचं नाही, कढीला तेल खूप कमी लागतं. आणि अर्धा चमचा यात टाकायचं तूप. तुपानं कढीला खूप छान चव येते. तेलाच्या ऐवजी नुसतं तूप पण वापरू शकता. फक्त तेल किंवा तुपाचा वापर थोडा कमी करायचा. आता तेल तूप गरम झालं की त्यात टाकायची मोहरी, मेथीचे दाणे, जिरं आणि धणे. याला थोडं तडतडू द्यायचं. आता यात टाकायचं तेजपान, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि गॅस अगदी कमी ठेवायचा. थोडं परतून झालं की यात टाकायचं आता लसूण अद्रकची पेस्ट. यालाही थोडं परतून घ्यायचं आहे आणि लसूण अद्रकची पेस्ट आता छान झाली आहे तेव्हा यात टाकायचं आहे थोडा हिंग, अर्धा चमचा हळद. आता हळद टाकल्यानंतर कढी अजून चविष्ट लागण्यासाठी जी महत्त्वाची स्टेप आहे ती लक्षात घ्या. ती म्हणजे एका हातात आपल्याला जे आपण दही फेटून घेतलं होतं ते ठेवायचं आहे आणि दुसऱ्या हातात ठेवायचं आहे झाकण. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि हळद टाकल्यानंतर आता हे फेटलेलं दही यात टाकायचं आणि लगेच त्यावर झाकण ठेवायचं आणि झाकण लगेच काढूनही घ्यायचं, खूप वेळ ठेवायचं नाही, म्हणजे जी फोडणी आहे ती छान बसते, त्यातली वाफ निघून जात नाही. फक्त झाकण ठेवून ते लगेच काढायचं. आता यात मी अजून एक ते दीड कप पाणी घातलं. दही किती आंबट आहे त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आता हे एकसारखं फिरवत राहायचं, नाहीतर काय होते कढी फुटून जाते. म्हणून उकळी येईपर्यंत आता आपल्याला याला फिरवत राहायचं आहे. तर बघा कढी छान उकळत आली आहे. अशी उकळी येईपर्यंत आपल्याला ही फिरवत राहायची आहे. यानंतर आपल्याला यात टाकायचे आहे हाफ टीस्पून साखर, एक टीस्पून म्हणजे चवीनुसार मीठ. कढीला मीठ थोडं कमी लागतं. आता हे एकदा मिक्स करून घेते. तर कढी तयार आहे. आता गॅस कमी ठेवायचा आणि गोळे बनवायचे. गोळे बनवायच्या आधी या मिश्रणात अर्धा टेबलस्पून तेल टाकायचं आहे, त्याने गोळे हलके होतात. आता हे छान मिक्स करायचं आणि नंतर याप्रमाणे गोळे तयार करायचे. साईज थोडी लहान ठेवायची, कारण कढीमध्ये टाकल्यानंतर गोळे थोडे फुलून मोठे होतात. तर इथे सर्व गोळे मी तयार केले आहेत. आता हे गोळे एक एक करून कढीमध्ये सोडायचे आणि गॅस थोडा आता मोठा ठेवायचा. गोळे होईपर्यंत कढी अजून घट्ट होणार, म्हणून कढी नेहमीच थोडी पातळ ठेवायची.
सर्व गोळे टाकून झालेले आहेत. आता लगेच याला हलवायचं नाही, हळूहळू गोळे वर येतील. आता गोळे वर येत आहेत. असा साईडने थोडा चमचा फिरवायचा. तर बघा गोळे मस्त फुगले आहेत, परंतु आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटपर्यंत अजून शिजू द्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि झाकण ठेवून मस्त मंद आचेवर याला दहा मिनिटे होऊ द्यायचं. आता दहा मिनिटे झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता कढी गोळे तयार झालेले आहेत. गोळ्याचा रंग बदलला की लक्षातच येते की गोळे शिजलेले आहेत. कढी पण अगदी परफेक्ट झाली आहे. गोळे पूर्ण झाले की नाही याची जर तुम्हाला शंका वाटत असेल तर हे बघण्यासाठी याप्रमाणे एका डिशवर एक गोळा घ्यायचा आणि तो असा तोडून बघायचा. तर बघा आतला रंग बदललेला आहे, हलका पण झाला आहे. जे गोळे जे आहेत ते पूर्णपणे शिजलेले आहेत. आता आपले कढी गोळे तयार आहेत, पण त्याला अजून चविष्ट बनवण्यासाठी त्याला द्यायचा आहे तडका. त्यासाठी लहान कढईत एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यात टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की गॅस बंद करायचा, म्हणजे फोडणी जळणार नाही. थोडा हिंग घालायचा आणि दोन लाल मिरच्या. मिरच्या झाल्या की हा तडका आपल्याला टाकायचा आहे कढी गोळ्यांवर. वा मस्त. आणि वरून टाकायची थोडी कोथिंबीर. तर इथे अस्सल विदर्भ स्टाईलचे, विदर्भ चवीचे आणि विदर्भ स्पेशल असे कढीगोळे तयार आहेत. हिवाळ्यात तर प्रत्येकाच्या घरी हे कढीगोळे बनवलेच जातात आणि सर्वांना आवडतात. तुम्ही हे भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. तर एकदा नक्कीच करून बघा आणि तुम्हाला जर recipe आवडली असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.